पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ओव्हरटेक करणाऱ्या कारची मालवाहतूक रिक्षाला भीषण धडक. मालवाहतूक रिक्षामधील एक जण गंभीर जखमी. वनवासमाची हद्दीत गुरुवारी सकाळी झाला भीषण अपघात. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड ते सातारा लेनवर गुरुवारी सकाळी साडेआठच्या सुमारास ओव्हरटेक करत असलेल्या कारने भाजी तरकारी भरून चाललेल्या मालवाहतूक रिक्षाला जोराची धडक दिली. यामध्ये मालवाहतूक रिक्षात पाठीमागे बसलेला एक जण गंभीर जखमी झाला आहे. वनवासमाची गावच्या हद्दीत हा भीषण अपघात झाला. यामध्ये कार व मालवाहतूक रिक्षाचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून विस्कळीत झालेली महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. ओव्हरटेक करणाऱ्या कारला ट्रकच्या पुढे चाललेली रिक्षा दिसली नसल्याने कार बाजूला घेताना हा अपघात झाला आहे. या अपघातात रिक्षात पाठीमागे बसलेला एक जण गंभीर जखमी झाला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.